नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरच्या त्या फिर्यादी महिलेसह तिघांना पोलीस कोठडी, 7 जणांविरुद्ध लातूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल. लातूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात न्याय मागण्यासाठी आलेल्या महिलेची तक्रार न घेता तिला हकलून दिले जात असताना सदर महिलेने संतापून पोलीस निरीक्षक चौरे यांना शिवीगाळ करतानाचा एक व्हिडिओ गुरुवारी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. हा नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. मिळालेली माहिती अशी की बार्शी रोडवर गायत्री हॉस्पिटल असून तेथील डॉक्टर रमेश भराटे हे महिला कर्मचाऱ्यास मारहाण करतात, पगार देत नाहीत अशी तक्रार घेऊन एक महिला कर्मचाऱ्यास घेऊन मंगळवारी संध्याकाळी राधिका पाटील या एमआयडीसी पोलीस ठाण्यात गेल्या असताना त्यांच्या तक्रारीची नोंद न घेता त्यांना हकलून देण्यात आले. या संदर्भातील एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर मात्र वेगळाच प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळं फिर्यादीवरच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गायत्री हॉस्पिटलचे डॉक्टर रमेश भराटे यांच्या तक्रारीवरून डॉक्टरांकडून जबरदस्तीने खंडणी मागणे, हॉस्पिटलमध्ये बेकायदेशीर घुसखोरी, स्टाफवर मारहाण, धमक्या देणे, खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करणे अशा गंभीर प्रकारामध्ये 4 पुरुष व 3 महिला आरोपीविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 840/25 नुसार दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी राधिका पाटील, अभिषेक गिरी व भागवत मडके यांना अटक करण्यात आली आहे. 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी फिर्यादी डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये नर्सिंग स्टाफला पगार देण्याच्या कारणावरून वादाचे निमित्त करून नमूद आरोपींनी हॉस्पिटलमध्ये जमाव जमवून आरोपींनी गायत्री हॉस्पिटलच्या परिसरात अनधिकृत प्रवेश करून रुग्णालयातील शांत वातावरणामध्ये भीती निर्माण होत राहील असा गोंधळ व जमाव जमवला. डॉक्टर व नर्स स्टाफला दमदाटी व मारहाण करून डॉक्टर भराटे यांना लक्ष्य करून धमक्या, आरडाओरड, शिवीगाळ तसेच रुग्णालयातील नर्सिंग स्टाफला ढकलणे, मारहाण करणे अशा हिंसक कृती केल्या. सदर घटनेमुळे हॉस्पिटलमधील रुग्ण, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच टायगर ग्रुपचा जिल्हाध्यक्ष आहे असे म्हणणारे आरोपींनी भागवत वैजनाथ मडके याने डॉक्टरांकडून 50,000 खंडणीची मागणी केली. डॉक्टरांनी दबावाखाली केलेल्या व्यवहारातून आरोपींनी 10,000 रुपयाची रक्कम ऑनलाईन स्वीकारली, जी पुरावा म्हणून जप्त करण्यात आली आहे. महिला आरोपींनी डॉक्टरांना विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करून अडकवण्याची धमकी दिली. दरम्यान गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असतानाच महिला आरोपी राधिका विराज पाटील उर्फ नगिता वीरभद्र खरोसे हिने तक्रारदार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धमक्या, दबाव तंत्र निर्माण करत गोंधळ घातला. महिला पोलिसांनी तिला ठाण्याबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हुज्जतबाजी, आरडाओरड, अरेरावी केली. या आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे MIDC येथे कलम 333, 308 कंसात 2, 189 कंसात 2, 190, 191 कंसात 2, 191 कंसात 3, 115, 352, 351 कंसात 2, भारतीय न्याय संहितेचे कलम 5, महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती व वैद्यकीय सेवा संस्था अधिनियम 2010 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून वर उल्लेखित सर्व कलमे अत्यंत गंभीर असून डॉक्टर व वैद्यकीय संस्थावरील कोणत्याही प्रकारच्या दडपशाही व हिंसक कृत्याविरुद्ध कडक कारवाईचे प्रावधान आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यामध्ये भागवत वैजनाथ मडके, राहणार चिखली, अभिषेक दशरथ गिरी, राहणार कोकाटेनगर लातूर, ओम मेघशेटे, आकाश मोठे, पूनम गुंडाळे, राधिका विराज पाटील उर्फ नगिता वीरभद्र खरोसे, काजल जाधव यांचा समावेश असून MIDC पोलिसांनी प्रमुख आरोपींपैकी भागवत मडके, अभिषेक दशरथ गिरी, राधिका पाटील या तिघांना अटक केली आहे. इतर सर्व आरोपीवर पोलिसांचे विशेष पथके शोध मोहीम राबवत आहेत. बुधवारी 19 नोव्हेंबर रोजी तिन्ही अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे हे करीत असून हे तांत्रिक पुरावे, CCTV footage, आर्थिक व्यवहार, डिजिटल पुरावे आणि प्रत्यक्षदर्शी साक्ष याच्या आधारे तपास करीत आहेत.